तुझी मिठी मला नेहमीच हवी हवीशी वाटते. तुझी मिठी मला नेहमीच हवी हवीशी वाटते. त्याच्यातली ऊब अजूनही थंडावली नसेल. ती मिठी जरा अजून घट्ट करून बघ. ती मिठी जरा अजून घट्ट करून बघ. पुन्हा एकदा मला उराशी धरून बघ. एवढ्यात हसणे कधी झालेच नाही. दुःख बाजूला सारून पाहिलेच नाही. तरी म्हणतो एकदा मनापासून हसून बघ. तरी म्हणतो एकदा मनापासून हसून बघ आणि हसताना आरसा स्वतःसमोर धरून बघ. मला माहीत आहे तुला पावसात भिजायला आवडतं, पण तू भिजलीस की आई रागवते. मला माहीत आहे तुला पावसात भिजायला आवडतं, पण तू भिजलीस की आई रागवते. एकदा आईची बोलणी खाऊन बघ. एकदा आईची बोलणी खाऊन बघ. जरा मनसोक्त पावसात भिजून बघ. आता आपल्यात पहिलेसारख्या गप्पा होत नाहीत. आता आपल्यात पहिलेसारख्या गप्पा होत नाहीत. कुणास ठाऊक ती ओढ कुठे कमी झाली आहे. तूही जरा मनमोकळं करून बघ. तूही जरा मनमोकळं करून बघ. तुझ्या मनाला माझ्या मनाशी जोडून बघ. काही गोष्टीत आपले कधीच एकमत होणार नाही. काही गोष्टीत आपले कधीच एकमत होणार नाही, कारण मनुष्य स्वभाव हा वेगवेगळा असतो. तरी थोडा इगो बाजूला सारून बघ. तरी थोडा इगो बाजूला सारून बघ. मी जसा आहो तसाच मला स्वीकारून बघ. मला माहीत आहे तू आता माघारी फिरणार नाहीस. मला माहीत आहे तू आता माघारी फिरणार नाहीस. तुझी पावले माझ्यापासून दूरच जाणार. जमलंच तर मागे एकदा वळून बघ. जमलंच तर मागे एकदा वळून बघ. माझ्यासाठी परत एकदा जगून बघ. माझ्यासाठी परत एकदा जगून बघ.